आज मी तुम्हाला पनीर पुलावा कसा बनवायचा ते दाखवते. हे बघा, मी इथे पनीर घेतलं आहे, तांदूळ शिजवून घेतले, एक वाटी मटर घेतले, एक वाटी शिमला मिरची घेतली, अद्रक लसणाची पेस्ट, एक चक्री फूल, एक दालचिनी, दोन तेजपान, धना पावडर, लाल मिरची पावडर, पनीर मसाला, नमक, हळद पावडर. कढईमध्ये मी तेल घालते. एक चक्री फूल टाकते, एक दालचिनी, दोन तेजपान, एक चमचा जिरे, जिरे छान फुलून द्यायचे. अद्रक लसणाची पेस्ट, मटर, शिमला मिरची, पनीर, ह्यामध्ये मी अर्धा चमचा नमक घालते. आपले मटर मऊ होतील नमक घातल्याने. मटर मी पाच मिनिट ह्याला असंच शिजवून घेऊ.
ह्याच्यावरती मी झाकण ठेवते. हे बघा, आपलं मटर मऊ झालेलं आहे आणि पनीरही फ्राय झालं आहे. आता ह्यामध्ये मी मसाले घालते. एक चमचा पनीर मसाला, दोन चमचा लाल मिर्च पावडर, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद पावडर. ह्याला आपण दोन मिनिट झाकण ठेवू. गॅस कमी करून घेऊ. आता ह्यामध्ये मी हे भात घालून घेते. ह्यामध्ये आपल्याला आता नमक घालायचं नाही. मी भात शिजवताना नमक घातलं होतं. ह्यावरती एक मिनिट मी झाकण ठेवते. हे बघा, आपला पनीर पुलावा तयार आहे. मी आता गॅस बंद करते. खूप सोपी पद्धत आहे ही आणि पनीर पुलावा खायलाही छान लागतो.